दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील वाडे येथे झालेल्या वादळी पावसात केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हजारो केळीची झाडे प्रत्येक शेतकऱ्याचे वादळी वाऱ्यात कोसळले आहे. जवळपास लाखो रुपयांचे नुकसान या वादळी पावसामुळे वाडे येथील शेतकऱ्यांचे झालेले आहेत. येथील शेतकरी विश्वास पाटील, जगन्नाथ माळी, साहेबराव चव्हाण, रत्नाबाई परदेशी, जगदीश परदेशी अशा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास नुकसानीची पाहणी व पंचनामा तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील व कोतवाल यांकडून प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी करून करण्यात आलेला आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा येथील शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मी श्री विश्वास रतन पाटील, राहणार वाडे, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव. मा- काल दिनांक अक- अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास अ, जोराचं वादळ आलं. त्या वादळात माझे पंचवीसशे खोडपैकी अ, जवळजवळ दोन हजार खोड अ, जमीनदोस्त झालेलं आहे. त्याचे फोटो सोबत दिलेलेच आहेत आणि अ, शासकीय अ, लोकांनी त्यांनी पंचनामा तलाठी आप्पा, ग्रामसेवक भाऊसाहेब पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांच्या सकट पंचनामा केलेला आहे.
ग्रामसेवक आणि पोलीस पाटील, उपसरपंच,
तरी मला याची नुकसान भरपाई मिळावी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.